शुबमन गिल वनडे टीम इंडियाचा नवा कॅप्टन, बी सी सी आयने रोहित शर्माचे पंख छाटले. क्रिकेट विश्वातून या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. बी सी सी आयने ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील एक दिवसीय आणि टी ट्वेंटी I मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा केलेली आहे. तसेच बी सी सी आयने एक दिवसीय कर्णधारपदाबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. एक दिवसीय क्रिकेटमध्ये आता रोहित शर्माऐवजी शुबमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर श्रेयस अय्यर याला उपकर्णधार करण्यात आलेला आहे. तर सूर्यकुमार यादव टी ट्वेंटी I संघाचं नेतृत्व करणार आहे. बी सी सी आयने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यात तीन एकदिवसीय आणि पाच टी ट्वेंटी I सामने खेळणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्याआधी बी सी सी आय निवड समितीची बैठक पार पडली. या बैठकीत ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील संघनिवडीसह टीम इंडियाच्या भविष्याबाबतही चर्चा करण्यात आली. निवड समिती अध्यक्ष आणि सदस्य यांच्या शुभमनच्या नावावर एकमत झाले. त्यानंतर शुभमनला कर्णधार करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर कर्णधार म्हणून शुभमनच्या नावाची घोषणा करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.